Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या नाईटी गाऊनचे फॅन्सी प्रकार पाहणार आहोत. अनेक जणी या दिवसभर साडी किंवा ड्रेस घालण्याऐवजी गाऊन घालण्याला प्राधान्य देतात, कारण गाऊनमध्ये स्त्रियांना सर्वात जास्त कम्फर्टेबल वाटतं. सध्या असे ब्युटिफुल प्युअर कॉटनचे फ्रॉक मॉडेल गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये हे गाऊन पाहायला मिळतात. जर तुम्हाला गाऊनमध्ये ड्युअल कलर कॉम्बिनेशन नको असेल तर अशा एकाच कलरमध्ये देखील तुम्ही असे गाऊन घेऊ शकता. हे गाऊन अगदी घेरदार असून या गाऊनमध्ये खूप आकर्षक लुक देखील मिळतो आणि आरामदायीही वाटते. तसेच सध्या असे कोट स्टाईलचे, हाफ हाफ स्टाईलचे गाऊन देखील खूपच फॅशनमध्ये आहेत. कोट स्टाईलच्या गाऊनला फ्रंटला कोटचा लुक डिझाईन केलेला आहे. दोन कलर प्रिंटच्या कॉम्बिनेशनमध्ये हे गाऊन पाहायला मिळतात. यामध्ये असे हाफ हाफ पॅटर्न देखील युनिक वाटतात. जर तुम्ही गाऊनचे तेच तेच पॅटर्न घालून कंटाळला असाल तर तुम्ही असे न्यू पॅटर्नचे, न्यू लुकचे गाऊन ट्राय करा. खूपच स्मार्ट आणि स्टायलिश लुक तुम्हाला या गाऊनमध्ये मिळेल. तसेच सध्या अशा प्रकारचे मॅक्सी गाऊन टॉप ट्रेंडला आहेत. स्मोकिंग डिझाईनमध्ये हे गाऊन असून स्ट्रेचेबल आहेत. हे गाऊन घातल्यानंतर खूपच ट्रेंडी, स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. हे गाऊन स्ट्रेचेबल असल्याने कोणत्याही साईजच्या महिलांना परफेक्ट फिटिंगमध्ये बसतात. हे गाऊन घेरदार आणि फुल लेंथमध्ये येतात. हे गाऊन घातल्यानंतर कुर्ती घातल्याचा लुक येतो. शिवाय हे गाऊन प्युअर कॉटनमध्ये अल्फन फॅब्रिकमध्ये येतात. या पॅटर्नच्या गाऊनमध्ये भरपूर कलर ऑप्शन देखील पाहायला मिळतात. दिवसभर जर तुम्ही गाऊन वापरत असाल तर सिम्पल गाऊन यूज न करता असे फॅन्सी स्टायलिश गाऊन घ्या. पूर्वी गाऊनमध्ये फारसे पर्याय उपलब्ध नव्हते, पण आता गाऊनला महिलांची वाढती मागणी लक्षात घेता असे फॅन्सी गाऊन मार्केटमध्ये येत आहेत, ज्यांना महिलांची खूप जास्त पसंती मिळत आहे. ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर असे गाऊन उपलब्ध आहेत. अगदी 300 रुपयांपासून 700-800च्या रेंजमध्ये असे गाऊन तुम्हाला मिळतात. गाऊनमध्येही स्मार्ट सुंदर दिसायचं असेल तर अशा नवनवीन फॅन्सी डिझाईनचे गाऊन तुम्ही यूज करा, खूप सुंदर दिसाल. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या दोन ब्लाऊजचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.